या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
ज्या चाळीत मी लहानाचा मोठा झालो, ज्या जुनी मिल चाळीने मला नगरसेवक म्हणून शहरात काम करण्याची संधी दिली, ज्या जुनी मिल चाळीचा सुपुत्र म्हणून मी शहरात पाणीदार नगरसेवक म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण करू शकलो, आज त्याच जुनी मिल चाळीत जुनी मिल चाळीचा पुत्र म्हणून एक सोलापूर शहर मध्यचा आमदार म्हणून मी या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. हे केवळ आणि केवळ या चाळीतल्या सगळ्या नागरिकांच्या व उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींमुळे हे शक्य आहे. आज या ठिकाणी सभेला बोलताना माझे आजोबा स्वर्गीय तात्यासाहेब कोठे, माझे काका स्वर्गीय महेशअण्णा कोठे व माझे वडील स्वर्गीय राजेशअण्णा कोठे यांची आठवण मला होते. त्यांच्या स्मृतींना मी अभिवादन करतो, कारण का मंचावर प्रकाश कोथिंबीरे काकांसारखे किंवा भाऊ करजगीन काकांसारखे अनेक मान्यवर हे तात्यांसोबत, महेश अण्णांसोबत किंबहुना अंधारे काकांसारखे लोक माझ्या वडिलांसोबत अनेक वर्ष या ठिकाणी काम करत आले आणि त्यांच्या सहवासातनं मी घडलो. तुम्ही सगळ्यांनी एक संघपणे एकत्रित येऊन मला काल विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं. माझी जबाबदारी स्वीकारून या शहर मध्यसाठी वर्षभरात 150 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मी मंजूर करून घेतला आणि आपल्या प्रभाग कल्याणाला किमान 6 ते 7 कोटी रुपयाची कामं या वर्षभरात आपण या ठिकाणी सुरू करू शकलोय. लोकांना अनेक वर्षाची अपेक्षा आहे की ह्या शहराला चांगलं, स्वच्छ आणि रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे. आज अनेक जण कोणापुरे चाळीतनं आलात, कोण फॉरेस्ट मधनं आलाय, कोण पाटील चाळ वारद चाळीत आलेला आहे, परंतु जुनी मिल चाळीतल्या लोकांना माहित आहे की यापूर्वी इथं काँग्रेसचे नगरसेवक चेतन नरोटे असताना पाण्याचा वणवा होता, पाण्याचा त्रास होता. विशेषतः याच मैदान मारुती भागातील लोकांना पाण्याची झळ पोसायची. परंतु ज्यावेळेस मी नगरसेवक झालो, पहाटे 4-4, 5-5 वाजता या ठिकाणी फिरून या जुनी मिल चाळीला थेट उजनीवरनं आलेल्या मेन लाईनला जोडून पहाटेचं पाणी मी या ठिकाणी करून घेतलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाणी किती प्रेशरने आलंय, पाणी बिगर मोटरीने येतंय का हे बघण्यासाठी मी सगळे यायचो. अनेक लोक म्हणायचे, तू झोपतो का नाही, तू किती या ठिकाणी हेलपाटा मारून बघतोय, जा आता इकडनं, आम्हाला पाणी चांगलं येतोय. इतकेही लोक आपल्या चाळीतनं मला अधिकारातनं सांगायचे.
परंतु ज्यावेळेस 2017ला माझा भाग बदलला, पुन्हा जुन्या चाळीचं पाणी कमी केलं गेलं आणि पाणी अन्य भागाला वळवण्यात आलं. कायम जुनी मिल चाळीचा वापर इथल्या
चाळी ज्या B2 मध्ये असलेल्या ज्या कामगार चाळी आहेत, या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड, मालमत्ता कार्ड, CTS, भूमी अभिलेख आणि जनतेची प्रॉपर्टी तुमच्या नावाने करून घ्यायची, ज्यांचं जे घर असेल त्यांच्या नावाने करून घ्यायचं, असा सूचना देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिल्या. माननीय देवेंद्र कोठेजींनी मागणी केली. मी तुम्हाला वचन देतो की या निवडणुकीच्या नंतर मी माझ्या दालनामध्ये तातडीनं या कामगार चाळीबद्दल बैठक लावून आपल्या सर्वांच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड, आपल्या सर्वांच्या घराचं CTS सरकारचा एकही पैसा न घेता विनामूल्य करून देण्याची जबाबदारी मी घेतो आहे. आपण सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. विकासाचा कमळ, विकासाचं कमळ, विकासाचं कमळ निवडून द्या. आपण सर्वांनी मतदान करा आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये मी सर्व घरांना मालमत्ता कार्ड देण्याबद्दलची बैठक लावून आपल्या सर्वांचे घर कायदेशीर करून देईल, एवढंच वचन मी आपल्याला देतो. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. 30 वर्ष काम करताय. ज्या चाळीचं बांधकाम पुनर्विकास व्हावं या इथल्या काँग्रेसच्या आमदारांचं, नगरसेवकांचं कर्तव्य होतं. 15 वर्ष त्यांना हा प्रश्न सोडवता आला नाही. या चाळीच्या सुपुत्राने आमदार झाल्यानंतर 15 महिन्यात 1.5 मिनिटाच्या फोनवरती हा प्रश्न निकाली काढलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी असणार आहे ना आपल्या सोबत राहण्याची. ही जुनी मिल चाळ अगदी कमी किमतीमध्ये 1972ला स्वर्गीय तात्या आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपल्या नावावरती करून दिली. परंतु ह्याला नंतरच्या काळात B2 हा कायदा लागला गेला. विशेषतः महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, कोरोनाच्या काळात त्यांनी त्या कायद्याचा चुकीचा अर्थ घेऊन या ठिकाणी B2ची सक्तीची कारवाई करत नव्याने बांधकाम परवानगी बंद केल्या, नव्याने खरेदी खत बंद केलं, हस्तांतर बंद केलं. त्यामुळं जुनी मिल चाळ असेल, पाटील चाळ असेल, वारद चाळ असेल, एनजी मिल चाळ असेल, लक्ष्मी विष्णू चाळ असेल, जुनी पोलीस लाईन असेल, धरमशी लाईन असेल, मुरारजी पेठेसह सोलापूर शहरातल्या अनेक जागा या मागच्या 5 वर्षापासून ना कोणाला विकता येतात ना या ठिकाणी कोणाचं कायदेशीर बांधकाम करता येतं. एवढा गंभीर प्रश्न असताना सुद्धा प्रणिती शिंदेने ते सोडवायचा प्रयत्न केला नाही किंवा इथल्या पूर्वीच्या नगरसेवक चेतन नरोटेंनी ते प्रश्न निकाली काढण्यासाठी कधी पाठपुरावा केला नाही. परंतु मी आमदार म्हणून या ठिकाणी ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आता मला या ठिकाणी आवर्जून काही गोष्टींच्या आठवणींना उजाळा द्यावा लागेल. सोलापूर शहरासाठी 35 वर्ष काम केलं, पण तात्यांना कधी आमदारकी मिळाली नाही. महेश अण्णा 1992 पासून सोलापूरच्या राजकारणात होते, परंतु महेश अण्णांना सुद्धा कधी आमदारकी मिळाली नाही. एक दोन वेळा त्यांना अपयश आलं. एक दिवस मला आठवतो, एके दिवशी आपल्या जुनी मिल चाळीतले सगळे नवरात्र युवक मंडळाचे सगळे पदाधिकारी तात्यांना भेटायला राधाश्रीवरती आले आणि तात्यांना सगळ्या चाळीच्या बाबतीत बोलत असताना त्यांच्याशी काही साधक बाधक चर्चा करून ही लोक परत गेल्यानंतर तात्या मला भावनिक होऊन त्यावेळेस तो दिवस बोलले, या माझ्या बोटात स्वामी समर्थ आहे. मी त्यांची शपथ घेऊन सांगतो की तात्या मला काय बोलले होते. तात्या मला बोलले की देवेंद्र, माझ्या आयुष्यात दोन स्वप्न आहेत की जी अपूर्ण आहेत आणि ती मला जिवंत असताना पूर्ण झालेली बघायची आहे. एक म्हणजे मी इतक्या वर्ष सोलापूरसाठी काम केलो, हात लावेल त्यांना आमदार खासदार केलो, परंतु आपल्या घराण्यात मला किंवा महेशला आमदार होता आलं नाही, तर मला आपल्या घरात आमदार झालेलं बघायचं आहे. आणि दुसरं शब्द तात्यांनी कुठलं स्वप्न सांगितलं असेल तर प्रकाश काका इथं गणराय आहेत, इथं मारुती राय आहे, मी यांची साक्षी यांची शपथ घेऊन सांगतो, तात्यांचं ते वाक्य होतं की मी 1972 ला जुनी मिल चाळ नावाने करून दिली. आज आपले लोक तिथं स्वाभिमानाने राहतात, पण चाळ जुनी झाली आहे, चाळीला 100 वर्ष पूर्ण झाले, चाळ दुमजली आहे, ती कधीही पडू शकते. आणि ही चाळ बांधलेलं स्वप्न मला आहे, चाळ बांधलेलं मला बघायचं आहे. आणि तो तात्यांचा शब्द माझ्या मनावरती कोरलेला आहे. आज आमदार झाल्यानंतर ना मी सातत्याने या प्रश्नावरती अधिवेशनात बोललोय, अनेक भाषणात बोललोय. का बोललोय तर तुमच्या आशीर्वादाने एक स्वप्न पूर्ण झालंय, ते म्हणजे मी आमदार झालोय, या चाळीतला मुलगा आमदार झालाय. आता दुसरं शब्द आपल्याला पूर्ण करायचं आहे, प्रत्येक कामगाराला स्वतःच्या स्वाभिमानाचं हक्काचं किमान 500 फुटाचं घर उपलब्ध करून देणं, तेही कुठल्याही प्रकारचं 1 रुपया न घेता, शासनाला कुठल्याही मिटूचे पैसे न भरता, ही स्वप्न, ही संकल्पना माझी आहे आणि यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. कोठे निवडणुकीला उभा आहे एवढी भावना तुम्ही मनामध्ये ठेवून मतदान करा. आज अनेक लोक सांगतात, काही काँग्रेसचे उमेदवार सांगतात की मला एक तरी मत द्या, मी एवढ्या वर्ष या ठिकाणी काम केलो, मी एवढ्या वर्ष काँग्रेस पक्षासोबत राहिलो. कालच्या कुठल्या तरी सभेमध्ये मगरमच्छ के आसू म्हणून काय रडण्याची कृती केली, भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न केला. आज सत्काराला आल्यानंतर ना अक्षय कोथिंबीरने काय दिलं आमच्या हातात? भगवद्गीता. भगवद्गीता काय सांगती? धर्म, नीती, न्याय, निष्ठा. त्यांच्या कर्माचे फळ त्यांना परत मिळायला सुरुवात झालेलं आहे. मागच्या 25 वर्षात काय केलं? घराघरात भांडणं लावली. ह्याच गणेश नरोटेंशी तुमचं 15-20 वर्ष पटत नव्हतं. याच गणेश नरोटेंच्या प्रॉपर्टी विकण्याची वेळ तुम्ही त्यांच्यावरती भावावरती आणली होती. प्रत्येक चाळीतल्या मुलाला तू अमुकाच्या सोबत का फिरतो, पोलीस स्टेशनला फोन करायचं, गुन्हे दाखल करायला जायचं. आणि इतका नौटंकी राजकारणी ते सोडवायला पण परत जायचं आणि पुन्हा हात फिरवायचं, बघ तुला सोडवायला मी. जुनं झालं ते, सगळ्यांना पाठ झालाय. खांद्यावर हात घालायचं आणि फिरायचं, माया करायचं, मागं फिरायचं आणि डोळा मारायचा आणि त्याची टिंगल करायचं. हे चाळीतल्या प्रत्येक लहान लहान पोरांना तुमचे गुण माहित आहेत. परंतु तुम्ही, आपण म्हणतो ना, गहू पेरले की गहू उगवत, ज्वारी पेरली की ज्वारी उगवत. आता गहू पेरले तर ज्वारी उगवणार आहे का? तसं त्यांनी जे जे पाप केलंय ना, ते पाप आज त्यांचं त्या ठिकाणी उगवतोय आणि त्याचा त्यांना पश्चाताप होतोय, म्हणून त्यांना त्या ठिकाणी रडू कोसळत आहे. त्यांची काही वृत्ती बदललेली नाहीये. कालचाही प्रसंग मला या ठिकाणी आवर्जून सांगावासा वाटतो. आता श्रीदेवी ताई पण बोलल्या की जुने मिल चाळपासनं वारद चाळीपर्यंत माझी पत्नी मोनिका या भाजपच्या चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी घरोघरी जात होती. जुनी मिल चाळीपासनं वारद चाळीपर्यंत प्रत्येक महिला आमदार देवेंद्र कोठेंची पत्नी तात्या कोठेंची नातसून घरापर्यंत आली म्हणून स्वागत करत होती. आणि हे चेतन नरोटे काय करत होते? चाळीतले लाईट बंद करत होते. काय तुमची संस्कृती, काय तुमची शिकवण? एक स्त्री आपल्या दारापर्यंत आलाय, एक स्त्री आपल्या दारापर्यंत आली आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे हेच आपल्यावरचे संस्कार आहेत का? राजमाता अहिल्यादेवींचे हेच आपल्यावरचे संस्कार आहेत का? तुमच्या घरातल्या आईचे तुमच्यावरचे हेच संस्कार आहेत का? की एक महिला प्रचाराला आल्यानंतर रात्रीच्या वेळा लाईट बंद करायचं म्हणजे तुमचं राजकारण कुठल्या खालच्या थराला चाललंय याचं आत्मचिंतन तुम्ही नरोटे साहेब केलं पाहिजे. का म्हणून तुम्हाला लोकांनी संधी दिली पाहिजे? 15 वर्ष वाटलं नाही का एनजी मिल चाळ नावावर करून द्यावी, वारद चाळीचा विषय निकाली काढावा, शहराला रोज पाणी पुरवठा व्हावा. मी 15 महिने झालं आमदार म्हणून काम करतोय. या सोलापूर शहराला रोज पाणी मिळण्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांकडे बांधतोय आणि या 892 कोटी रुपयाला या 4 महिन्यात मंजुरी आणली आहे आणि टेंडर करून घेतलंय. आणि मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांना शपथ घेऊन सांगितलंय की जोपर्यंत नळाला रोज पाणी येणार नाही तोपर्यंत माझ्या आमदारकीला मी मत मागायला तुमच्या दारामध्ये येणार नाही. जर मला तुमच्या नळाला रोज पाणी देता आलं नाही तर मी अशा आमदारकीचा त्याग करेन. मला अशी आमदारकी नकोय. मला विश्वास आहे, ज्या अपेक्षेने मुख्यमंत्री साहेबांनी माझी सगळी कामं केली त्याच अपेक्षेने मी तुमच्या नळाला रोज पाणी देईल, हा विश्वास असल्यामुळं मी तो शब्द जबाबदारीने देतोय. वर्षभरात काय केलं तर हे पुरावा आहे. या प्रभाग 15ला काय काय कामं केली, त्या कामाचे फोटो, कामं सुरू असलेले फोटो, कुठले कामं पुढच्या महिन्यात होणार आहेत, कुठली कामं वर्षभरात होणार आहेत, ही सगळी कामाची प्रगती पुस्तक म्हणजे माझ्या कामाचा आरसा तुमच्यापर्यंत मांडून मी त्या ठिकाणी माझ्या पक्षाच्या उमेदवारांसाठी मत अधिकाराने मागायला आलोय. देणार ना तुम्ही सगळेजण माझ्या कामाला आशीर्वाद? राहणार ना तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी? आज आपल्याला सोलापूर शहराची विकास करायचा आहे. मी कशासाठी धडपडतोय? विकासासाठी धडपडतोय. पण काय भाषण करतात चेतन नरोटे? मला अडचणीत आणतायत, माझी लोक फोडतायत, मला पाडण्यासाठी षडयंत्र रचतायत. तुम्हाला काय नवीन पाडायचंय? विसरलात का वर्षा अगोदरच? विसरलात? विसरलात का? यांनीच दिलं होतं ना 1,10,000 देवेंद्र कोठेला मतदान. तुम्हाला किती दिलं होतं? 15,000. डिपॉझिट जप्त याच जनतेने केलं होतं. आता मी तुम्हाला अजून काय वेगळं पाडायचंय? तुम्हाला मी पाडायची गरज नाही, तुम्हाला जनता पाडणार आहे बाबा करगुळेला नगरसेवक करून. या चाळीचा बीटूचा प्रश्न निकाली काढण्यासाठी, सोलापूर शहराला रोज पाणी देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करायचं आहे. आता एक मत मला द्या, दोन मत मला द्या, असं करून चालणार आहे का? आपण मतदानाला जातो, ठीक आहे, युवकांना भीती वाटत नाही, पण महिलांना आत गेल्यानंतर थोडी भीती वाटते ना. मतदान मशीन बघून, तिथल्या अधिकाऱ्यांना बघून आजी लोकांना वाटती, काका काकूंना वाटती. मग जर कोण म्हणलं 3 कमळला टाका, एक हाताला टाका, अशी जर भूमिका घेतली तर गोंधळ होतो ना आतमध्ये झाल्यानंतर ना. म्हणून काय करायचं, कमळ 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 कमळ, चारी कमळ डोक्यात फिक्स ठेवलं की नळाला रोज पाणी येणार आहे. चारी कमळ डोक्यात ठेवलं की 100 सिटी बस 100 दिवसात धावणार आहे. मग ही सगळी कामं होत असताना आपण विकासासोबत राहिलं पाहिजे. कोणाच्या भावनिकतेला बळी पडू नका. ची संधी अंबादास बाबा करगुळेंच्या माध्यमातून आलंय. अंबादास करगुळेला मत म्हणजे तात्या कोटेंना मत आहे. अंबादास करगुळेंना मत म्हणजे महेश कोटेंना मत आहे. मला शपथ देऊन सांगा, मला जुनी मिल लोकांनी शपथ देऊन सांगा की तुम्ही सगळेजण अंबादास करगुळेला मतदान करणार आहेत आणि पॅनल टू पॅनल मतदान करणार आहेत. एकही मत पेटीतनं कमी नाही झालं पाहिजे. कारण नाही काका, देताना शब्द देणार आहे ना विश्वासाने? भाऊ काका देताना शब्द, आपण सगळ्यांनी शपथ घ्यायचं की या भाजपच्या उमेदवारांना पेटी उघडल्यानंतर पैकीच्या पैकी मतं देऊन स्वर्गीय तात्यांना, स्वर्गीय अण्णांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. माझ्या पूर्वजांना साक्ष ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, तात्यांनी जसं चाळ नावावर करून दिली, या चाळ बांधण्यासाठी मी तितकाच प्रामाणिक प्रयत्न करेल, हा विश्वास आपल्याला देतो. आणि बघा कोथिंबीरे काका, दिवस सुद्धा किती भाग्याचा येतो, आनंदाचा येतो, सन्मानाचा येतो. जरी पुण्यतिथी 17 तारखेला तात्यांची असली तरी त्या 17 तारखेला तात्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याची सुवर्ण योग सुद्धा त्या ठिकाणी जुळून आलेला आहे. तुम्ही या चारही उमेदवारांना निवडून द्या, सगळे कामं मी करेन. आणि इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित लाडक्या बहिणींना जबाबदारीने सांगेल, एकाही लाडक्या बहिणीची योजना बंद होणार नाही. उलट कालच्या सभेमध्ये आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय, आता 1500 वरती थांबू नका, लाडक्या बहिणींना लखपती दिदी योजना करा. आणि हे चारही उमेदवार चारही नगरसेवक म्हणून तुमच्या समोर येणार आहेत आणि मी आमदार म्हणून या सगळ्या बहिणींना लखपती योजनेचा लाभ देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, हा विश्वास देतो. आणि सगळ्या चाळीतल्या युवा सहकाऱ्यांना विनंती करेन, विशेषतः बोधले परिवार असेल, विकी बाबा असेल.
भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेश केला होता तुमच्या नेतृत्वाखाली. आमच्यावर असंख्य असे आरोप मुद्दामून करण्यात आले की आम्ही काही विशिष्ट रक्कम तुमच्याकडून घेतली आणि त्या रकमेच्या पोटी आम्ही तुमच्या या पक्षामध्ये प्रवेश केला. खरं तर मी वारंवार सांगितलंय की विशिष्ट रकमा कोणाला दिसतात, कारण कायमच त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये रकमा मोजायची सवय लागली. मग ती महापालिकेची टक्केवारी असू द्या किंवा विशिष्ट कोटा असू द्या, त्यामध्ये स्वतःचा कोटा पहिल्यांदा बघायचा आणि नंतर मात्र कार्यकर्त्यांचा बघायचा. अशा लोकांना या ठिकाणी ती सवय झाली. परंतु ही जनता प्रभाग क्रमांक 15 मधली ही सर्वांना ओळखून आहे की खऱ्या अर्थानं काम करणारं व्यक्तिमत्व कोण आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनतेची कामं करणारं व्यक्तिमत्व कोण आहे. खरं तर मी जास्त काय बोलणार नाही, फक्त जाता जाता काही मुद्दे मांडेल की आज भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या प्रभाग क्रमांक 15 मध्ये येणं कसं गरजेचं आहे. देशामध्ये नरेंद्र आहेत, राज्यामध्ये देवेंद्र आहेत आणि शहर मध्ये सुद्धा देवेंद्र आहेत. त्यामुळे या ठिकाणी या चारही प्रभाग क्रमांक 15 मध्ये देवेंद्र दादांच्या विचारांचे नगरसेवक या ठिकाणी येणे गरजेचं आहे. खरं तर आपण जर पाहिलं की प्रभाग क्रमांक 15 मध्ये सर्वात जास्त परिसर, मला वाटतं 60% परिसर हा चाळींचा येतो आणि प्रामुख्याने जर सर्वात मोठा प्रश्न कुठला असेल तर दादा तो बीटूचा प्रश्न आहे. आणि प्रामुख्याने खरं तर मी या भागाचा प्रतिनिधित्व करत होतो, एक आज उमेदवार म्हणून मी तुमचा प्रथमतः मी आभार मानतो की तुम्ही तो विधानसभेमध्ये या ठिकाणी प्रश्न मांडला आणि तमाम या ठिकाणी जनतेची आपण या प्रश्नावर तुम्ही वाचा फोडली. खरं तर नरसिंग गिरजी चाळ असेल, जुनी मिल चाळ असेल, कोणापुरे चाळ असेल आणि उमानगरी असेल, या ठिकाणी बीटूचा इतका गहन प्रश्न आहे आणि मला वाटतं हा बीटूचा प्रश्न जर कोण सोडायची जर कोणामध्ये धमक असेल तर ती माननीय देवेंद्रदा कोटेमध्ये. मला माहित आहे आणि की आतापर्यंत देवेंद्रदा कोटे यांनी जे जे काम हातात घेतलंय शहरमध्ये ते सर्व काम त्यांनी पूर्णत्वास नेलंय. आणि दादा, तुम्ही आज या ठिकाणी मला वाटतं यात पण 50% वर महिला या ठिकाणी समोर बसलेल्या आहेत आणि तुम्ही फार परवा मोठा एक चांगला महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न हातीशी घेतला. खरं तर तुम्हाला 102 नगरसेवक असताना लोक तुम्हाला पाणीदार नगरसेवक म्हणायचे, पण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पाणीदार आमदार तुम्हाला म्हणल्याशिवाय राहणार नाहीत, कारण की शहराला दररोज पाणी पुरवठा केल्याशिवाय स्वतः फेटा घालणार नाही. मला सांगा, असा आमदार कुठे मिळणार नाही. तुम्ही म्हणाल मी दादाची स्तुती करतोय का, परंतु तसं काय नाही आहे, कारण की आपला माणूस काय काम करतोय हे आपल्याला कळलं पाहिजे. गेल्या 14 महिन्यामध्ये मला वाटतं 16 महिने झाले त्यांना आमदार होऊन, त्या 14-16 महिन्याच्या काळामध्ये प्रभाग क्रमांक 15 मध्ये दादांनी जवळजवळ 5 कोटीची विकास कामं या ठिकाणी केली आहेत. आणि मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून फक्त मला वाटतं दादा पण एक महिना पण झाला नाही. खरं तर मी आभार मानतो, एवढ्या अल्प कालावधीमध्ये तुम्ही मला स्वीकारलं आणि या ठिकाणी तिकीट दिलं आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आम्हाला चौघांना निवडून आणून देणार. त्यामुळे आजची सभा ही नुसती सभा नाही आहे, तरी विजय सभा आपली. निश्चितपणे दादा या ठिकाणी 16 तारखेला विजय आपला होणार आहे. कारण की मी सांगतो की या पॅनलचे उमेदवार कोण नाही आहे, तर या पॅनलचे अ ब क ड चे उमेदवार कोण असतील तर ते देवेंद्रदा कोठे आहेत. आम्ही फक्त मुखवटा आहोत, आमचा खरा उमेदवार कोण असेल तर देवेंद्रदा कोठे आहेत. त्यामुळे 15 तारखेला सर्वांना विनंती करतोय, खास करून आपल्या चाळीतल्या मान्यवरांना विनंती करतोय, या चारी चाळीतल्या लोकांना विनंती करतोय, तुमच्या समोर लोक कोयतील, लोक बोलतील, लोक डोळ्यातून पाणी काढतील, मी तुमच्यासाठी हे केलंय, तुमच्यासाठी हे केलंय. लक्षात ठेवा, डोळ्यासमोर फक्त एक चेहरा ठेवा, ते म्हणजे देवेंद्रदा कोठेंचा. कारण तो चेहरा विकासाचा आहे, तो चेहरा आपला आहे, तो चेहरा फसवा नाही, तो कायम आपल्या सोबत 24 तास राहणार चेहरा आहे. कारण की तात्याचं रक्त त्यांच्यामध्ये आहे, महेश अण्णा कोठेची धमक त्यांच्यामध्ये आहे. कारण तात्यांनी आतापर्यंत मी बघितलं, दिलेला शब्द कधी खोटा केला नाही, आतापर्यंत शब्दाला जागणार देत होतं. त्यामुळे त्या नेतृत्वाच्या पावलावर पाऊल टाकत आज माननीय देवेंद्रदा कोठे वाटचाल करतायत. त्यामुळे मी आपणास विनंती करतोय की 15 तारखेला आपण या ठिकाणी मतदानाला जात असताना सकाळी उठायचं आणि सर्वांनी कमळाला मतदान करायचं आहे.
त्यांचं स्वागत करून एकदा टाळ्या वाजवा.
कारण हा निधी दादानी एका वर्षात आणलाय. दादाचा शब्द देवाभाऊ टाळत नाही. परवाच आपण बघितला, दादानी सोलापूरला एक शब्द दिलाय, रोज पाणी दिल्याशिवाय पेटा बांधून घेत नाही. दादा, आम्हाला तुमच्याकडे एक शब्द पाहिजे. यांची मिल चाळ, जुनी मिल चाळ, कोणापूर चाळ, हे जेवढे चाळ आहेत त्या चाळीचे भेटू हटवून त्या चाळीला तुम्ही सातबारा उतारा द्या. या साक्षीने तुम्हाला आम्ही विनंती करतो. ही जनता तुमचा विश्वास आहे, कारण तुमचं काम तात्यांचा आशीर्वाद. दादा, एक बोलायचं आहे, जे लोक आज काँग्रेसकडे थांबलेत त्यांनी तात्यांनी मोठे केलं. आज म्हणतात मी स्वतःच्या जीवावर मोठे होतो. 2014ला मला माहित आहे, 2014ला महेश अण्णाला शिवसेना पाठवण्यात त्यांचा जास्त मोठा हात होता. शिवसेनेत पाठवून त्यांनी शिंदे साहेबांच्या जवळ गेले आणि आता म्हणतात शिंदे साहेबासोबत मी आहे, ताईसोबत मी आहे. अरे तुझ्यासोबत कोण आहे म्हणून आम्ही बाहेर पडलो ना. तू असा आहे मतलब सोलापूर शहरात मला विनंती आहे, चेतन नरोटे सारखा घराघरात भांडण होते. आज मला सांगा, एका पॅनल मध्ये दोन नरोटे का दुसरे कोण नव्हते? प्रभागात कोण नव्हते? मग दोन दोन नरोटे कशाला पाहिजे? तुम्ही म्हणता ना आम्ही अन्याय केलो, तिघं काँग्रेस मधनं बीजेपी मध्ये आलो, पैशासाठी आलो. अहो दादा, 2017 साली यांचं निवडणुकीला 1 कोटी रुपये दाखवले ते. आजच्या काळात यांची मालमत्ता, जंगम मालमत्ता 25 कोटी कुठं आले? 25 कोटी कुठं आले? आज म्हणतात माझा मी बोलत नाही. आज आपले वारस चाळीत किती गरीब लोक आहेत. आज मी बी गरीब आहे, माझे इथं बसलेले माता भगिनी सगळे गरीब आहेत, पण आम्ही स्वाभिमानी आहे. कधी लोकात भांडण लावत नाही, घराघरात भांडण लावत नाही. माझी विनंती आहे, तात्याचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, महेश अण्णाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, कोठे परिवाराच्या पाठीशी आम्ही पहिला बी होतो, आता बी आहे. मला एवढंच विनंती करायचं आहे, हा आज दादांच्या पाठीशी, आमच्या पाठीशी तुम्ही गंभीरपणे जुनी मिल चाळ असतील, यांची मिल चाळ असतील, कोल्हापूर चाळ, वारस चाळ, पाटील चाळ, कोल्हापूर चाळ, जेव्हा हे भूत फुटतील तेव्हा फक्त देवेंद्र दादा चेतन नरोट्यासमोर दिसायला पाहिजे. हे माझी विनंती आहे. एवढं बोलून.
सर, भारतीय जनता पार्टी जे सगळ्यांना तळागाळाला घेऊन सनी जायला बघते, राज्यात महाराष्ट्रामध्ये आणि मध्यमध्ये जे बीजेपीचा सत्ता असल्यासारखं आहे. आपण बघतो की आपण सर्व या ठिकाणी आम्ही उमेदवार असल्यासारखे आहे. विजयताई खरात म्हणा, विनोददादा भोसले, अंबादासबाबा करगुळे आणि मी श्रीदेवी फुलारे. आपण बघतो गेले मी 10 वर्ष एक नगरसेविका असल्यासारखी आहे आणि मला माहिती आहे की लोकांच्या काय समस्या आहेत काय नाहीत. आम्ही बघतो की आजपर्यंत जे काय आम्ही कार्य काम केलं केवळ एक जनतेसाठी केलं. तुम्ही जनतेने आम्हाला निवडून दिलं म्हणून आम्ही आज इथंपर्यंत आलेलं माझं तिसरे टर्म असल्यासारखे आहे. आपण बघता की या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये आपलं सोलापूर शहर एवढं मागे पडलंय की आपल्याला अनेक लोकांना 40 वर्ष सत्ता दिला, त्या सत्तेचा त्यांनी गैरवापर केला, पद घेतले, प्रत्येक जणांनी आपापले घरं भरले, लोकांचे विचार केले नाही. त्या ठिकाणी बिटूचा विचार खूप मोठा होता. देवेंद्र दादा मध्यजने आमदार झाले त्यावेळेस त्यांनी त्यांचा जो तळागाळाचा जो चेहरा मेहरा जो बदलायचा प्रयत्न केले, त्या ठिकाणी मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की
सन्माननीय आमदार देवेंद्र दादा कोठे यांचं आगमन होत आहे. विकासाचा ध्यास घेऊन निवडणुकीच्या या रणांगणामध्ये ज्यांनी व्यक्त करावं.
जय श्रीराम. ठिकाणी सर्व माझ्या इथं बसलेल्या माता बहिणी आणि माझे सर्व.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आमदार देवेंद्र दादा कोठे यांचं स्वागत करूया. स्वराज्याचा पाया ज्यांच्या संस्कारांनी घडला, आज राजमाता सर्वांच्या जोरदार घोषणा येऊ द्या. जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि अंबादास बाबा करगुळे हे सर्व उमेदवार समाजसेवेचा अनुभव, विकासाची दृष्टी आणि प्रामाणिक.